काल नागपूरमध्ये जी झालेली जी दंगल आहे त्याची आज विधान परिषदमध्ये आणि विधानसभेमध्ये स्थगन प्रस्ताव च्या माध्यमातून हा प्रश्न आम्ही विरोधी पक्ष म्हणून मांडण्याचं काम आम्ही करणार आहोत. हे आम्ही वारंवार सांगण्याचा प्रयत्न करतोय की समाज समाजामध्ये कटुता निर्माण करून काही समाजकंटक अशा प्रकारचं वातावरण संपूर्ण राज्यामध्ये दूषित करण्याचं काम होतंय आणि त्याची सुरुवात राज्याच्या मुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांच्या जिल्ह्यामध्ये आणि शहरामध्ये व्हावं ही दुर्दैवी आहे आणि म्हणून ह्याच्यात लगेच तातडीची कारवाई केली पाहिजे अशी ती मागणी आम्ही या निमित्ताने करतोय. काल मी पाहिलं की बावनकुळेजी त्या भागाचे लोकप्रतिनिधी नात्याने आणि सरकार या नात्याने त्यांनी आवाहन केलंय की लोकांनी शांतता ठेवावी आणि तीच भूमिका विरोधी पक्ष या नात्याने पण देखील आमची आहे. पण अशा दोन्ही बाजूच्या ज्या काही गोष्टी स्टेटमेंट्स होतात आणि समाजामध्ये अशी तीड निर्माण होतात, त्याची रिॲक्शन अशी पद्धतीने होतोय ज्याचा समर्थन कोणीच करू शकत नाही आणि म्हणून तातडीची कारवाई कुठच्या समाजाचे कुठच्या जातीचे आहेत हे न बघता निपक्षरीतीने सरकारने केलं पाहिजे. मला आता समजलं राज्याचे गृहमंत्री यांनी सांगितलं की हे पूर्वनियोजित होतं. मग पूर्वनियोजित होतं मग त्यांचा इंटेलिजन्स काय झोपला होता का? आता हे राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या जिल्ह्यामध्ये आणि गृहमंत्र्यांच्या जिल्ह्यामध्ये एवढं जर इंटेलिजन्स फेलियर असेल तर मला वाटते ही नामुष्की शासनाच्या वरती येते आणि म्हणून ह्याच्यामध्ये आम्ही राजकारण करू इच्छित नाही. ह्याच्यामध्ये परत वेगळा अर्थ आणि काढण्याचं काम आम्हाला करायचं नाही. पण जर राज्याचे गृहराज्यमंत्री सांगतायत की पूर्वनियोजित कट होता तर मग हे कट कोणाचा होता, काय होता, हे लोकांसमोर यायला पाहिजे आणि त्याच्यावरती तातडीने कारवाई व्हायला पाहिजे. 70-80 लोकांना निव्वळ अटक करून ही कारवाई संपली असं न करता हे पूर्ण राज्यावर फळता कामा नये या दृष्टिकोनातून विरोधी पक्ष नात्याने पण देखील पूर्ण सहकार्याची भूमिका ही आमची राहणार आहे.
ही जी कबर आहे ती संभाजीनगरमध्ये आहे, मात्र दंगल ही नागपुरात होते आहे. काय नेमकं यामागे असावं, कुठेतरी अप्रत्यक्षरित्या कुठेतरी भडकवलेला प्रकार आहे.
जी प्राथमिक माहिती जी मिळते त्यावेळी तुम्ही सर्वांनी बघितलं असेल की गेल्या आठवड्याभरापासून या कबरेवरती एवढी चर्चा होते, म्हणजे परत त्या कबरेचा अजून मग त्याला महत्व देण्याचं काम होतोय का? कबर तोडायची तोडून टाका ना, केंद्र आणि राज्य सरकार तुमच्याकडे, कारवाई नियमाप्रमाणे जे असेल तर तुम्ही करा ना. पण एका बाजूला ते करता मोठ्या प्रमाणावरती मुस्लिम समाजाची लोक असतील किंवा इतर समाजाची लोक असतील ते काही समर्थन कोणाला करत नाही. काही ठराविक मुठभर असलेली लोक ज्यावेळी करतात तर त्यांना निव्वळ आपण वाव देतोय का? आणि म्हणून अशी कटुता निर्माण करून हे जे वातावरण गेल्या 8-10 दिवसामध्ये जे झालेलं आहे त्याची रिॲक्शन आहे का, हाही एक प्रश्न निर्माण होतो. माझी सुरुवात कोणी केली, काय केली, मला असं वाटते त्याच्यामध्ये न जाता हे राज्यभर जाता कामा नये. आणि नागपूरलाच का होतोय हेच वैशिष्ट्य आहे.
आणि मग जर राज्याचे गृह राज्यमंत्री असे म्हणतायत तर मग त्यांना कोणी रोखलेलं आहे आणि मग त्यांनी तशी ती कारवाई करायला काही हरकत नाही.
मंत्री नितेश राणे सातत्याने प्रक्षोभक वक्तव्य करत होते. कुठेतरी या सगळ्याचा परिपाक हा आहे आणि विरोधक अशा मंत्र्यांच्या विरोधात कारवाई करण्याची मागणी करण्यात आहे.
कसं आहे की एक व्यक्ती, कोणतरी एक मंत्री बोलतोय, एका बाजूला तुम्ही सांगतायत की बाबा हे कबर तोडलीच पाहिजे, दुसऱ्या बाजूला सांगतायत की बाबा हे कबरीचं संरक्षण करणं हे दुर्दैवी आहे. हे शासनाची दुपट्टी भूमिका ज्यावेळी लोकांसमोर येते तर एक संभ्रम निर्माण होतो. आणि तुम्ही बघा की ही जी लोक अशी काही बोलतायत त्यांना कोणीच थांबवत नाहीये, त्याचा उलटा समर्थन केलं जातोय. यातूनच ही भूमिका ही काय व्यक्तीची नाही असं आम्ही समजतो, ही शासनाचीच एका बाजूला सपोर्ट करायचा, दुसऱ्या बाजूला दुसऱ्या एका घटकाला मदत करण्याच्या हिशोबाने वेगळा एजेंडा चालवायचा, हा दुपट्टी भूमिका दुर्दैवाने आज आपल्याला पाहायला मिळते.
शासनातले मंत्रीच यासारख्या वक्तव्यांमुळे ही दंगल घडली आहे असं आपल्याला वाटतं?
कोरटकरांवर
तर मी आज असं कुठची गोष्ट करणार नाही की ज्याच्यामुळे अजून त्याला वातावरणाला एक वेगळं वळण लागेल. पण ही वस्तुस्थिती आहे की गेल्या 8-10 दिवसापासून जे वातावरण दूषित करण्याचं काम ज्या राज्यामध्ये चाललेलं आहे आणि त्याचा फायदा काही समाजकंटक घेत असतील तर त्याला वेळीच ठेचणं गरजेचं आहे असं मला स्पष्ट.
तुम्ही म्हणा ना, मी आलो.
नाही, सचिन जी का नहीं हुआ है.
सर, हिंदी में बोल देते हैं.
ये
नागपुर.
आहेत दादा दानवे साहेब.
अभी सब दानवे साहब ही बोले पूरा एक मिनट, पहले हिंदी, मराठी और हिंदी.
अच्छा.
दानवे साहेब, नागपूरमध्ये जो काही कालचा प्रकार घडलेला आहे त्याबद्दल विरोधक म्हणून, विरोधी पक्षनेते म्हणून आपली काय?
कालचा ना.
विरोधक हा शब्द आवश्यक नाही, या महाराष्ट्राचा एक नागरिक म्हणून महत्वाचा आहे. ज्या पद्धतीनं नागपूरमध्ये घटना घडलेली आहे, पोलीस यंत्रणा, कारण ज्या राज्याचे मुख्यमंत्री नागपूरचे, त्यांच्याकडेच गृह मंत्रालयाचा कारभार आहे, इथं येऊन लोक जाळपोळ करतात, दंगे करतात, एकमेकावर दगड फेकतात, गुप्तचर यंत्रणा झोपलेली आहे का? तर नागपूर सारख्या गृहमंत्र्याच्या शहरात गुप्तचर यंत्रणा झोपलेली असेल, राजरोस एकमेकावर दगड फेकले तर पोलीस झोपलेली होती का? याचाच अर्थ प्रशासनावर गृह मंत्रालयाचा कोणताही अंकुश राहिलेला नाही. आणि हे सगळं व्हावं यासाठी भारतीय जनता पार्टी, त्यांच्या अंगीकृत संघटना जाणीवपूर्वक प्रयत्न करतायत असं तरी ओव्हरऑल मागच्या महिना दोन महिन्याच्या घटनेवरून दिसतंय. कारण ज्या पद्धतीनं वातावरण खराब करण्याचा प्रयत्न वेगवेगळ्या विषयाच्या माध्यमातून केला जातो, मग एकीकडे छत्रपती शिवरायांचा अवमान असेल, एकीकडे औरंगजेबाचं नाव घेऊन बोलणारे अबू आझमीवर कोणती कारवाई न करण्याचा प्रकार असेल, आणि मला वाटतं या सगळ्या प्रकारातून हा प्रकार घडावा असा उद्देश मला तरी वाटतं सत्ताधारी पक्षाचा होता आहे आणि म्हणून ही घटना घडलेली दिसते.
पण मग त्यातून साध्य होणार जर त्यांचा हा उद्देश?
साध्य त्यांना एक तर सगळ्यात महत्वाचं साध्य काही करायचं नाही त्यांना, या समाजात फूट पाडायची, हिंदू मुस्लिम करायचं, जातीयवाद निर्माण करायचा, हेच यांचं साध्य आहे. याच्यावरती यांचं साध्य कोणतंही नाही. यांना समाजामध्ये फूट पाडायचं, हिंदू मुसलमानामध्ये भेद करायचा आणि स्वतःची राजकीय पोळी भाजून घेणं एवढंच उद्दिष्ट भारतीय जनता पार्टीचं आहे.
कालच्या प्रकरणामध्ये जे कॉम्बिंग ऑपरेशन झालं, त्याच्यामध्ये आतापर्यंत 47 जणांना पकडण्यात आल्याची माहिती मिळते आहे. परंतु त्याचबरोबर मोठ्या प्रमाणावर तिथल्या स्थानिक लोकांचं नुकसान सुद्धा झालेलं आहे. त्या नुकसानाबद्दल अजून शासनाच्या वतीनं काही सांगण्यात आलेलं नाहीये आणि पोलिसांना जेव्हा लोक फोन करत होते त्यांची घरं जळत असताना, तेव्हा पोलिसांनी फोन उचलले नाही असा सुद्धा स्थानिकांचा आरोप आहे.
मी सांगतो काय, राज्याचं गृह मंत्रालय झोपलेलं आहे, झोपा काढतंय, गुप्तचर यंत्रणा झोपलेलं आहे. ज्या पद्धतीनं नुकसान झालं, नुकसान भरपाई तर दिली पाहिजे. ज्या पद्धतीनं दंगा झाला, याच्यातल्या नुसतं कोम्बिंग ऑपरेशन करून चालणार नाही. निरपराधांना याच्यात आतमध्ये नाही टाकता येणार, परंतु जे अपराधी याला एकालाही सोडता येणार नाही. ही भूमिका मला असं वाटतं सरकारने घेण्याची आवश्यकता आहे. पण सरकार अतिशय बहुमत जरी असलं तरी कमकुवत सरकार आहे. कोणती कारवाई अग्रेसिव्हली करण्यात हे सरकार कमी पडतंय आणि विशेष म्हणजे यांचेच बगल बच्चे सगळ्यात महत्वाचं जातीयवाद निर्माण करून समाजातलं वातावरण खराब करतात.
मंत्री नितेश राणे सातत्याने, सर, मंत्री नितेश राणे सातत्याने दोन समाजात तेढ निर्माण होईल अशी प्रक्षोभक वक्तव्य करत होते. सरकारकडून कुठे त्यांना रोखलं गेलं नाही. या सगळ्याचा परिपाक आहे का हे
हे पहा, मंत्री एकटे नितेश राणे नाही तर सगळेच मंत्री, सगळेच आमदार भारतीय जनता पार्टीचे. त्यांच्या ज्या संघटना आहे अंगीकृत, मग बजरंग दल सारख्या संघटना असतील, विश्व हिंदू परिषदेसारख्या संघटना असतील, या ज्या पद्धतीनं वक्तव्य विघातक करतायत, मला असं वाटतं यांना समाजात फुटच पाडायची, यांना राजकीय पोळ्या भाजायच्या आहे आणि या सगळ्या पोळ्याच्या माध्यमातून मला असं वाटतं राजकारण करण्याचं काम हे सरकार करतंय आणि भारतीय जनता पार्टी करतंय.
दानवे सर, आपसे भी और सर आपसे भी मेरा एक ही सवाल रहेगा कि एक बार करके मैं चाहूंगा आप जवाब दें दोनों. इस हिंसा हिंसा के पीछे की प्रायोजित योजना आपको लगता क्या है और जो हाल में बयान आए हैं जिस तरीके भी, खासतौर पे नितेश राणे और तमाम जो लीडर की खबर को लेकर, एक एक करके मैं आप दोनों से जवाब चाहूंगा.
मुझे लगता है भारतीय जनता पार्टी को दंगा चाहिए था. दंगा हुए, इस प्रकार का वातावरण उन्होंने निर्माण किया है. वो दंगे को रोकने की कोई कोशिश उन्होंने नहीं की. होना भी चाहिए और रोकना भी नहीं चाहिए, दोनों बातें भारतीय जनता पार्टी ने की और उसको सरकार ने पूरा सपोर्ट किया, ऐसा पूरा लग रहा है.
नहीं, निश्चित रूप से देखो, नागपुर की दंगल के बारे में, नागपुर के दंगल के बारे में स्पष्ट रूप से कहूंगा कि जब ये कब्र को लेकर कोई आंदोलन हो रहा था तो सरकार के समर्थन वाले संगठन कर रहे थे. तभी अगर रोका जाता कि जिस जगह में आंदोलन किया गया या वो कब्र प्रतीकात्मक उसको जलाई गई, वो एरिया सेंसिटिव एरिया है.
तभी पुलिस क्या कर रही थी? तभी पुलिस ने अगर डंडा उठाते और वो नहीं होने देते तो आज ये सवाल आता नहीं. सवाल दूसरा है कि गृह राज्य मंत्री कह रहे हैं कि पूर्व नियोजित थी. पूर्व नियोजित था तो इसका मतलब यह था कि आपको पता था, तो क्या आपका इंटेलिजेंस फेल्योर हुआ? सरकार फेल्योर है? आप क्या सोए थे? आपको पता नहीं था? इसका भी जवाब होना चाहिए, सवाल मिलना चाहिए. और रहा कि ये इसके पीछे सरकार की मंशा है कि ऐसा वातावरण बने, ये लोग हिंदू मुस्लिम करके अपना वोटों की राजनीति करते रहे. इनको विकास की ओर ध्यान नहीं देना है, विकास एजेंडे पे नहीं है. अब इनको लगता है कि ये सरकार किस तरह महाराष्ट्र में आई है सबको पता है, ये बताने की जरूरत नहीं है. और इससे अभी अपना बेस बनाने के लिए विकास के मुद्दे को छोड़कर ये कबर को लेकर, 400 साल पुरानी कबर को लेकर ये इस तरह का वातावरण निर्माण करना और ये सरकार के मंत्री और सरकार के लोग अगर ऐसा करते हैं तो सरकार को ही महाराष्ट्र में शांति नहीं चाहिए, यही अर्थ इसका निकलता है.
महज 3 महीने हुए हैं सरकार को बने हुए और 3 महीने के अंदर पहला दंगा हो जाना, ये फेलियर के तौर पे देखेंगे या आपको लगता है कि परिणति रही कई लगातार?
नहीं, सरकार तो सरकार कमजोर हुआ है, पुलिस का मॉरल खत्म हो चुका है. पॉलिटिक्स, पूरे पॉलिटिक्स के इस तरह के पॉलिटिक्स के वजह से पुलिस एग्रेसिवली काम नहीं कर पा रही है. उनके अधिकार क्षेत्र में भी बहुत सारे इंटरफेयर्स हो रहे हैं और इसी वजह से पुलिस के हाथ बंधे हुए हैं, ऐसा मुझे लगता है.
वडेट्टीवार साहेब, नागपुरात काल जो काही प्रकार घडलेला आहे हा सरकार पुरस्कृत आहे का? याच्या मागे नेमकं कोण आहे आणि हे संपूर्ण हाताळण्यामध्ये सरकार अपयशी ठरलंय?
सरकार 100% अपयशी ठरलेलं आहे. सरकारमधील एक बडबोल्या मंत्री गेल्या 4 महिन्यापासून दोन धर्मामध्ये, दोन समाजामध्ये आग निर्माण होईल अशा, आग लागेल अशा प्रकारचंच वक्तव्य करताय. त्यांना वेळोवेळीच आवर घातला नाही तर महाराष्ट्रातली परिस्थिती बिघडेल यापूर्वी आम्ही सांगितलेलं आहे आणि यापूर्वी आम्ही बोललेलो आहे. आणि अशी यामध्ये अनेक विषय त्यामध्ये त्यांनी आणले गेले. मग त्यामध्ये जर केवळ कबरीचाच विषय नाही तर हिंदू मुस्लिम वाद आणला, मर्यादित कबरीपुरतीच विषय ठेवलेला नाही त्यांनी. तर म्हणजे घुसके मारेंगे और छोडेंगे नाही वगैरे अशा प्रकारचे चेतावणीखोर मंत्री करत होते भाषण. याचा अर्थ हा महाराष्ट्र शांत महाराष्ट्र आहे. या महाराष्ट्रामध्ये विशेष करून नागपूर तर अत्यंत शांत शहर, तिथे कधीच अशा प्रकारचा उद्रेक झालेला नाही. पण काय RSS चं हेडक्वार्टर आहे तिकडे, ताजुद्दीन बाबांचा प्रचंड आस्था असलेलं स्थान आहे. दुसरीकडे तिकडे दीक्षाभूमी आहे आणि सगळे गुण्यागोविंद राहणारे नांदणाऱ्या शहरामध्ये कशाला त्या कबरीवरून तिकडे सत्ताधारी लोकांनी आंदोलन करायला पाहिजे किंवा मोर्चा काढायला पाहिजे आणि ते जाळायला पाहिजे? म्हणजे दिल्ली गल्लीपासून दिल्लीपर्यंत तुमचं सरकार आहे, तुम्हाला काय वाटतं ते उकरून फेका ना, तुम्हाला कोण थांबलोय? कायद्याच्या चौकटीमध्ये कारण सांगण्यापेक्षा त्या कबरीचं समर्थन किंवा कबरचा बाजूनं कोणी बोलणार नाही, पण त्याच्यातून त्यांना ते काढायचं नाही आहे. तो वाद चिघळत ठेवायचा आहे. कबर जशीच्या तशीच राहावी आणि कबरीच्या नावानं राजकारण करून, हिंदू मुस्लिम करून आपण राजकारण करत राहावं आणि आपल्या मताची पोळी खात राहावी, अशा प्रकारचं एक षडयंत्र यांचं आहे.
भाजपचे आमदार स्वतः सांगतायत की पोलिसांना लोक फोन करत होते जेव्हा त्यांच्या घरावर दगड पडत होते किंवा घरं जाळली होती, तरी पोलीस वेळेत पोहोचले नाही किंवा त्यांनी फोन रिसीव्ह केले नाही, अशा पद्धतीचा आरोप स्वतः भाजपचेच मंत्री करतात.
<laughs> म्हणजे ती खरं म्हणजे पोलीस का आले गेले नाहीत याची चौकशी तर झाली पाहिजे, भाजपचे आमदार म्हणतायत.
आमदार.
पण ज्या वेळेस हा कबरीच्या संदर्भात आंदोलन होणार होतं, काही हिंदुत्ववादी आमच्या संघटना त्या ठिकाणी ते आंदोलन करणार होते, त्यावेळेस तिथेच जर ते थांबवलं असतं तर हा प्रकार झाला नसता आणि या प्रकाराला सामोरंही जावं लागलं नसतं, हे आता स्पष्ट झालेलं आहे. त्यामुळे पोलिसांचा दोष किती आहे त्यापेक्षा बोलणारे जे काही आमदार आहेत त्यांचा किती त्यामध्ये इन्व्हॉल्वमेंट आहे हेही शोधण्याची आवश्यकता आहे.
आता अशा लोकांवर कारवाई केली गेली पाहिजे का?
तेलंगणाचे आमदार टी राजा कोल्हापुरात येतात, प्रक्षोभक भाषण करतात. तेलंगणाचे भाजपचे आमदार टी राजा कोल्हापुरात येतात, प्रक्षोभक भाषण करतात.
त्या टी राजाला कोण कुत्रा विचारत नाही तिकडे. कोण सा टी राजा तेलंगणातून येऊन इकडे प्रक्षोभक भाषण करतो. आता त्याला टी राजाला इकडचा एन राजा पण मिळाला. टी राजा आणि एन राजा, लावा आग, पेटवा महाराष्ट्र, घडवा दंगली. हे सत्ताधाऱ्यांचं काम आहे काय? सत्ताधारी आमदारांनी करावं काय? बरं, महाराष्ट्रामध्ये कुठे असा उद्रेक आहे? कुठला मुस्लिम समाज किंवा इतर शीख समाज, हिंदू समाज कुठे रस्त्यावर काही त्यांच्या भावना आहेत? आपणच भावना भडकवत आहोत आणि भावना भडकवून अशांत करण्याचं काम महाराष्ट्रामध्ये राजरोसपणे सुरू आहे आणि तेही मुख्यमंत्र्यांच्या जिल्ह्यात सुरू आहे दुर्दैवानं या ठिकाणी.
सर, संसदेमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची मोदींची जी तुलना जी छत्रपतींची केली जाते आणि ओडिसाचे खासदार आहेत पुरोहित यांनीच ती तुलना केली आहे, कसं पाहताय?
नाही नाही, आता पुरोहितला तर फटके मारले पाहिजे. छत्रपती शिवरायांच्या बरोबर तुलना कोणाची होतच कामा नये. आणि या ठिकाणी जर तुलना पुरोहित नावाच्या खासदारांनी केली असेल तर तो पागल झालेला खासदार आहे, त्याला वेळेच्या इस्पितळामध्ये दाखल केलं पाहिजे. आणि त्याला अरे इतका लाचार होऊ नका. नरेंद्र मोदीजींची तुलना छत्रपती शिवरायांशी होऊ शकत नाही, कारण छत्रपती शिवराय या देशाचे पहिले स्वातंत्र्य योद्धा आहेत. हा देश जुलमातून मुक्त करण्याचं काम कोणी केलं असेल तर ते छत्रपती शिवरायांनी केलंय. त्यामुळे हे असे काही पागल येतात आणि वातावरण, त्यांनी जाहीर माफी मागितली पाहिजे देशाची आणि छत्रपती शिवरायांचा अपमान करणाऱ्या या पुरोहिताला चौकामध्ये जोडे आणले पाहिजेत, तरच हा वटणीवर येईल आणि अशा प्रकारचे वक्तव्य होणार.
कोरटकर, सोलापूरकर यांचे जे विषय आहेत ते बाजूला सारण्यासाठीच या दंगलीचा आढावा घेतला जात आहे का?
आता त्यामध्ये खुलेआम फिरतायत सोलापूरकर, कोरटकर, हे सगळे खुलेआम फिरतायत. कुठली कारवाई होते? एखाद्या मंत्र्यांच्या संदर्भात नग्न फोटो शेअर केले म्हणून तुरंत अटक आणि महाराजांचा अवमान लुटेरा म्हणणाऱ्यांना मात्र मोकाट सोडलं जातं. हे सगळं जे चाललंय सरकारच्या दयेमुळे, सरकारच्या कृपेमुळे, सरकारच्या आशीर्वादामुळे हे बिनधास्त आहेत आणि बिनधास्त बोलत आहेत, असाच त्याचा अर्थ होतो. धन्यवाद.